नमस्कार, Mejwani Aani Barch Kahi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कुवरीची भाजी. हा फणसाचाच एक प्रकार आहे, छोटा फणस असतो, त्याची आज आपण भाजी बघणार आहोत. तर ते विळीला तेल लावून घेतले, हाताला पण तेल लावून घ्यायचं आहे. त्याचा चीक असतो तो हाताला लागू शकतो म्हणून तेल लावायचं आहे. तर इथे सर्वप्रथम आपण त्याच्यावरची काटे असतात ते सगळे साफ करून घ्यायचे, मस्त चांगले असे काटे साफ करायचे, त्याचे पूर्ण क्लीन करायचा आहे तो.
त्याच्यानंतर इकडे त्याचे दोन भाग करायचे आणि ते पाण्यामध्येच टाकायचे, नाहीतर लगेच काळे पडतात. त्याच्यामध्ये जे मधला पार्ट असतो तो काढून टाकायचा आहे. हा इथे तुम्हाला पुढे दिसेलच तो, हा पार्ट काढून टाकायचा आहे त्याचा. सगळं कापून झाल्यावर हे चांगलं वाफवून घेतलं आहे मस्त असं बघा. गरम असतानाच ते खिसूनसुद्धा घ्यायचे, म्हणजे ते पटापट खिसलं जातं. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं गरम असतानाच खिसून घ्या. आणि त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य तुम्हाला सांगते काय आहे ते. खिसून घेतलेली कुवरी ठेवली आहे, त्याच्यानंतर जवळा, खोबरं, मिरच्या, कांदा आणि कोथिंबीर. तर सुरुवातीलाच बघा एक पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं आहे थोडंसं. तेल चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मस्त मिरचीची फोडणी द्यायची आहे त्याला. मिरची चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा चांगला मस्त भाजून घ्यायचा आहे, गुलाबी असा रंग येईपर्यंत. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत जवळा, तो सुद्धा चांगला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. जवळ्याची टेस्ट खूप छान लागते ह्या भाजीमध्ये, एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे. आता आपण त्याच्यात थोडीशी हळद घालून घेऊया आणि त्याच्यानंतर परत एकदा मिक्स करून जी आपण किसून घेतलेली खोबरी आहे ती टाकूया आणि त्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आता त्याच्यात आणि खोबरं खोबरं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक झाकण ठेवून पाच ते सात मिनटं चांगलं हे वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला मस्तपैकी असं.
तर बघा आता हे आपलं छान असं
कुवरीची भाजी आपली तयार झाली आहे. तर आपण आता त्याच्यावर कोथिंबीर टाकून ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर हा छोटासा भाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. या जेवायला.